पूर्व वैमनस्यातून मित्रानेच मित्राचे अपहरण करून केला खून. वाशिम जिल्ह्यातील बाभुळगाव येथील घटना. दिनांक 12 मार्च 2025 रोजी पोलीस स्टेशन अनसिंग हद्दीतील ग्राम बाभुळगाव येथील संतोष सादुडे यांनी पोलीस स्टेशन अनसिंग येथे तक्रार दिली की त्यांचा मुलगा नामे अनिकेत संतोष सादुडे, वय 14 वर्ष, राहणार बाभुळगाव, हा गावातील लग्नाचे मिरवणुकीत नाचायला गेला होता. रात्रीचे 2 वाजल्यानंतरही तो घरी न परतल्याने वडील संतोष सादुडे यांनी त्यांचा गावात शोध घेतला, परंतु तो मिळून आला नाही. त्याचवेळी संतोष सादुडे यांना त्यांचे घराजवळ एक 5 पानाचे पत्र मिळून आले. त्यामध्ये अनिकेतचे अपहरण केले असून 60 लाखाची मागणी केली होती. मागणी पूर्ण न केल्यास अनिकेतला जीवे मारण्याबद्दल धमकी दिली होती. संतोष सादुडे यांनी पोलीस स्टेशन अनसिंग येथे तक्रार दिल्यानंतर गुन्हा नोंद करून तात्काळ तपासाची चाके फिरवण्यात आली. पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे यांनी 18 अधिकारी व अंमलदार त्यांचे तपास पथके तयार केली. सर्व दिशांनी तपास सुरू करण्यात आला. सर्वत्र अनिकेतचा शोध घेण्यात आला. सायबर पोलीस स्टेशन वाशिम यांनी तांत्रिक बाबींवर अहोरात्र तपास केला. तपासादरम्यान प्रणय पद्मने, शुभम इंगळे यांच्यावर पहिल्या दिवसापासूनच संशय असल्याने त्यांच्यावर विशेष लक्ष देऊन सखोल चौकशी करण्यात आली. त्यामध्ये प्रतिसाद मिळाला नाही. वारंवार केलेल्या चौकशीवरून त्यांचा जबाब, हालचाली, कृती मध्ये प्रत्येक वेळेस येत असलेल्या विसंगतीमुळे त्या सर्व बाबांचा निष्कर्ष काढून अत्यंत बारकाईने व तांत्रिक विश्लेषण करून चौथ्यांदा विचारपूस केली असता प्रणय पद्मने याने गुन्ह्याची कबुली दिली की दिनांक 12 मार्च 2025 रोजीचे रात्री 12 वाजताच्या दरम्यान अनिकेत संतोष सादुडे, वय 14 वर्ष, याला शुभम इंगळे यांच्या मदतीने मिरवणुकीमधून आमिष दाखवून बाभुळगाव ते बाभुळगाव फाटा शेतशिवारात नेले. त्याचा दिनांक 13 मार्च 2025 रोजीचे 12:45 वाजताच्या दरम्यान गळा दाबून खून केला. यावरून अनिकेतचा खून झाल्याचे उघड झाले. आरोपीने सदर कृत्य जुन्या वादातून व विकृत मनोवृत्तीतून खून करण्याच्या उद्देशाने केले, पण आपले कृत्य उघड होऊ नये, पोलिसांची तपासाची दिशा भटकावी, सर्वत्र संभ्रम निर्माण व्हावा यासाठी किडनॅपिंग व खंडणी मागणीचा चिठ्ठी टाकून बनाव तयार केला. तपासादरम्यान अनिकेत सादुडे यांचे प्रेत ताब्यात घेण्यात आले. सखोल तपास आणि तांत्रिक विश्लेषण यांच्या आधारे सदर गुन्हा उघडकीस आणण्यात यश प्राप्त झाले आहे. अशा प्रकारची घटना वाशिम जिल्ह्यातील पहिलीच घटना असल्याने पोलीस प्रशासनासमोर मोठे आवाहन निर्माण झाले होते. सदर गुन्ह्याचा तपास श्री अनुज तारे, पोलीस अधीक्षक वाशिम, श्रीमती लता फड, अपर पोलीस अधीक्षक वाशिम, श्री नवदीप अग्रवाल, सहाय्यक पोलीस अधीक्षक, श्रीमती निलिमा आरज, उपविभागीय पोलीस अधिकारी, मंगरुळपीर यांचे मार्गदर्शनात पोलीस अधीक्षक रामकृष्ण महल्ले, प्रदीप परदेसी, अमर चोरे, प्रवीण धुमाळ, राजेश खेरडे, देवेंद्रसिंह राठोड, सुधाकर आडे, रामेश्वर चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद इंगळे, भारत लसंते, अमोल पुरी, राहुल शेजव, श्रीदेवी पाटील, योगेश धोत्रे, त्र्यंबक गायकवाड, संतोष आघाव, पोलीस उपनिरीक्षक राहुल चौधरी, निलेश जाधव, रामविजय राजपूत, ज्ञानेश्वर धावडे, प्रदीप घटे, स्वाती इथापे, राहुल गंधे, मारुती वंजारे यांचेसह स्थानिक गुन्हे शाखा, जिल्हा विशेष शाखा, पोलीस स्टेशन अनसिंग, वाशिम शहर, वाशिम ग्रामीण, यवतमाळ, अमरावती व बुलढाणा सायबर टीम व अकोला स्थानिक गुन्हे शाखेची टीम हे अंमलदार यांनी केला आहे.